घेतला आणि असा फेकला. ओम भोले शंकर, प्रेमा माझा मित्र, नंद नंद आनंद. त्यांना माझ्या ज्ञानाची प्रचिती नाही, माझ्या चमत्काराची प्रचिती नाही, माझ्या अभ्यासाची प्रचिती नाही. नंद हसले. <laughs> नंद हसले आणि ते लोक असे इरमून गेले, असे असं तोंड केलं. नमस्कार, आनंदाचा आनंद म्हणजे मनीष आनंद. आज आपण आलेलो आहोत अशा ठिकाणी. तुम्हाला ही दरी दिसते का? दरी, ही दरी रत्नागिरी सारख्या ठिकाणी होती. मी तिकडे फिरायला गेलो होतो निवांत अशा ठिकाणी. तिकडे विषय असा थोडासा झाला तर लोक क्रॉसमध्ये बोलले मला, तू कुठला रे? त्यांना माझ्या ज्ञानाची प्रचिती नाही, माझ्या चमत्काराची प्रचिती नाही, माझ्या अभ्यासाची प्रचिती नाही. ते बोलले, तू कुठला? एकेरी भाषेत. मनीषानंद बोलले, अरे रे रे बालकांनो, तुमचं अज्ञान तुम्हाला नडतंय आणि त्याला सज्ञान करण्यासाठी नंद या ठिकाणी तुमच्या भूमीत आलेले आहेत. यावर तिथले लोक काय म्हणाले माहिती आहे का? अरे नंद्या फिंद्या काय नसतो आमच्याकडे, आम्ही वाली त्या जगाचे, आमच्याकडे स्वर्ग हा रत्नागिरी. नंद हसले. <laughs> नंद हसले आणि ते लोक असे इरमून गेले, असे असं तोंड केलं. नंद त्यांना एकाच शब्दात बोलले, मला जाण्यासाठी फक्त तिसरा मिनिट इथून आमच्या तिकडे लागेल. नंदाच्या डोक्यात विचार चालू होता.
तिकडे तोंड करायचं.
नंदाच्या डोक्यात नंदाच्या डोक्यात असा विचार, नंदाच्या डोक्यामध्ये असा विचार सुरू होता की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये असं लोकेशन कोणतं आहे हो, त्या ठिकाणी आपण अशी रत्नागिरी सारखं मोठं असं एक पठार असतील चारही चौकडी आणि मध्ये असं तळं होईल.
हिथंच उभं राहायचं तिकडे.
नंद त्या ठिकाणाहून मंत्र टाकला, चटाई फेकली, नंद चटाईवरती झोपले आणि दुसऱ्या मिनिटाला नंद या लोकेशनला येऊन पोहोचले. तुम्हाला हे लोकेशन दिसतं, हे सगळं सपाट होतं, सपाट. या ठिकाणी कसलाही काही नव्हतं.
चटई पडली का?
सपाट चटाई या ठिकाणी अशी येऊन असा बसले नंद या ठिकाणी चटाई टाकून. आणि नंदाने असा खडा घेतला, नुसता खडा. नंदाने असा खडा घेतला, नुसता खडा. काय केलं काही माहित नाही. असा खडा घेतला आणि असा फेकला. ओम भोले शंकर, प्रेमा माझा मित्र, नंद नंद आनंद. फुलून ठेव या ठिकाणी रत्नागिरी आणि करून टाक तिथले प्रतितळ. नंद असं बोलले.
तळं लगे.
आणि दुसऱ्या मिनिटाला नंदाने असे डोळे हळूच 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 उघडले, दर्शन घेतलं त्या सूर्यदेवाचं आणि बघितलं तर रत्नागिरीपेक्षाही देखणं तळं आपल्या बीडमध्ये नंदानं उभं केलं. तुम्हाला हे नंदाने उभं केलेलं, नंदाने प्रकट केलेलं तळं जर बघायचं असेल तर कोणतं गाव या ठिकाणी? या ठिकाणी पाली आहे. पालीपासून अगदी नजदीक असं हे तळं आहे. या ठिकाणी या नंदाचं खाली मोठं स्मारक त्यांचे वंशज असणारे त्यांच्या पिढ्यान उभारलेलं आहे. आनंदाचा आनंद म्हणजे मनीषानंद. असेच नवनवीन व्हिडिओ आणि या तळ्याला भेट द्या. नमस्कारम करो मी यज्ञम समरम सकर.